सणासुदीच्या दिवसात किंवा घरातील एखाद्या मंगलमय सोहळ्यात महिलांच्या साज शृंगारात केसात माळलेला फुलांचा गजरा हमखास दिसतो. शेवंती किंवा मोगऱ्याचा गजरा प्रामुख्यानं वापरला जातो. महिलांच्या सौंदर्याला एक वेगळीच लाजवाब छटा देणाऱ्या गजऱ्यातही आता नवा पॅटर्न आलाय. पारंपरिक गजऱ्याला आधुनिक टच मिळत असून हे नवे गजरे महिलांना भुरळ घालत आहेत.
मोगरा, तागरा, अबोली, मुरली या फुलांचे गजरे बनवले जातात. त्यातही मोगऱ्याच्या गजऱ्याला सर्वाधिक मागणी असते. पण मोगऱ्याचा मर्यादित हंगाम आणि वाढता दर पाहता आता मोगरा सुद्धा सहज परवडत नाही. अशावेळी महिलांचा साज शृंगार वाढवणाऱ्या मोगऱ्याच्या गजऱ्याप्रमाणे काकड्याच्या फुलांचा वापर होऊ लागलाय. दिसायला मोगऱ्याप्रमाणेच असलेली काकड्याची फुलं गजऱ्यासाठी योग्य ठरतात. या गजऱ्याला अधिक आकर्षक बनवण्यासाठी आता सुगंधराजची सुगंधी पान आणि बटन गुलाबाची फुलं गजऱ्यात वापरण्याची नवी पद्धत सुरू झाली आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू राज्यांमध्ये ही संकल्पना आधीपासूनच लोकप्रिय आहे. पण आता हा ट्रेंड कोल्हापुरातही दाखल झालाय. गजऱ्याचा हा नवा पॅटर्न सध्या अनेक ठिकाणी असून अशा प्रकारच्या गजऱ्याची मागणी वाढली आहे, असं कागलच्या गौतम गाडेकर यांनी B न्यूजशी बोलताना सांगितलं.
आपल्याला गजऱ्यामध्ये जर आपण जे साऊथ इंडियनमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे गजरे फुलं आहेत ते इकडे खूप चालतात. ते आम्ही इकडं महाराष्ट्रात आणून त्या फुलांना भरपूर मागणी वाढलेली आहे. हे जे नवीन नवीन प्रकार आहेत फुलांचे, त्या फुलांच्या प्रकारामध्ये असेच आम्ही वेगवेगळे पॅटर्न इथे भरपूर गिरायकांची मागणी आहे आणि त्या पद्धतीने आम्ही इथं आणत आहे. त्याला भरपूर मागणी आहे. आणि
सध्या नवरात्रीच्या दिवसात बाजारपेठांमध्ये फुलांसोबत गजऱ्यालाही मोठी मागणी आहे. नवरात्रीच्या 9 दिवसात अनेक महिला रोज वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करतात. त्याच्या जोडीनं केसात गजरा माळला जातो. मोगरा, काकडा, बटन गुलाब आणि सुगंधी राजच्या पानांचा संगम असलेला हा गजरा सध्या महिलांच्या आकर्षणाचा विषय आहे.